नमस्कार मित्रांनो, आज चार मे. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा, वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही ठिकाणी येलो अलर्ट आज देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज चार मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये आज गारपीट होण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारताच्या पूर्व किनारपट्टीलगत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी दुपारनंतर वादळी वारे सुटण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, तर काही भागांना गारपिटीचा इशारा देखील देण्यात आला आहे. महाराष्ट्रात आजही उन्हाचा चटका जो आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये जे काही तापमान आहे ते चाळीस अंशाच्या पुढेच आजही बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यातली त्यातच दुपारनंतर काही भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच जिल्ह्यांना पावसाचा देखील आज अलर्ट देण्यात आलेला आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये जे काही उच्चांकी तापमान होतं ते बहुतांश भागामध्ये चाळीस अंशाच्या वर बघायला मिळालं. त्यामध्ये उच्चांकी तापमान अकोला येथे चौवेचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच जळगाव, सोलापूर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी चौवेचाळीस अंश तर काही भागामध्ये चौवेचाळीसच्या पुढे देखील बघायला मिळाले. धुळे येथे त्रेचाळीस अंशापेक्षा बऱ्याच ठिकाणी तापमान होते. जेऊर, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, ब्रह्मपुरी, वर्धा या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी चाळीसचा चाळीस अंशाच्या पुढे तापमान बघायला मिळाले, तर काही ठिकाणी बेचाळीस अंशाच्या पुढे देखील तापमान जाताना बघायला मिळाले. तसेच पुणे, सांगली, सातारा, परभणी, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी एक्केचाळीस अंशाच्या पुढे तापमान जाताना बघायला मिळाले. आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. विजांचा कडकडाट, वादळी वारे देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकतात. तर त्यामध्ये आज नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिकचा जो काही पश्चिम पट्टा आहे, घाटमाथ्याचा परिसर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, जव्हार वगैरे या भागांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. वादळी वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा पावसाचे सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. हर्सुल, लाडाची, इकडं कापर्डा, जोपूल, नाशिक, नाशिकचा आसपासचा भाग दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण ठिकठिकाणी निर्माण होईल. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे.
सापुतारा, अहवा, भोपकेल हा जो परिसर आहे, तसेच नवापूर एकदम पश्चिम पट्टा, या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर इतरत्र जो काही पूर्व भाग आहे या परिसरामध्ये तुरळक एकदम कमी ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तरी पण दुपारनंतर वातावरणात बऱ्याच ठिकाणी बदल बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जसं जसं उत्तरेकडे जाऊ, गुजरातलगत जाऊ, अशा तसतसं मित्रांनो पावसाचा जोर आहे तो एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये थोडासा जास्त बघायला मिळेल. या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला आज पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नवापूर, नंदुरबार, धाडगाव, सेंधवा, काही गुजरातचा परिसर आहे, काही महाराष्ट्राचा महाराष्ट्र गुजरातलगतचा महाराष्ट्राचा भाग आहे. या भागांमध्ये पावसाचा जोर आज राहील. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस, वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपिटी शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. उत्तर महाराष्ट्रालगतच्या गुजरातच्या परिसरामध्ये देखील आज बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर असेल. बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो आज इतरत्र देखील वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील अंशतः काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तसेच पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये जरी पावसाची शक्यता नसली तरी पण काही काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी म्हणता येईल ढगाळ वातावरण अंशतः दुपारनंतर बघायला मिळू शकते. तर अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ पावसाचा जोर या परि परिसरामध्ये शक्यता जी आहे ती आज कमी राहील. तुरळक भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता किंवा तुरळक ठिकाणी दुपारनंतर हलका पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील आज वातावरणात बदल राहील. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये गोंदिया, वारासिवनी, घोटी, सिवानी हा जो परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार वारे, वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर विदर्भाचा एकदम कडेचा दक्षिण पूर्व परिसर आहे, त्यामध्ये अंबागड चौकी, दोनारगड, गडचिरोलीचा आसपासचा परिसर या भागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण आज निर्माण होऊ शकते. तसेच कापसी, कंकेर, चंद्रपूर, गडचिरोलीचा आसपासचा भाग या भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. वादळी वारे देखील या पावसामध्ये बघायला मिळू शकतात. एकंदरीत मित्रांनो राज्याचा महाराष्ट्राचा उत्तर भाग, उत्तर महाराष्ट्र तसेच इकडे नागपूर विभागातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपिटी शक्यता देखील नाकारता येणार नाही. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. दुपारची अपडेट देखील आज आपण देणार आहोत. दुपारनंतर किंवा दुपारपर्यंत काही अपडेटमध्ये बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपल्याला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.